ऐ कुठं पळत मावशे? अय मावशे,
मावशे, हे काय उडत होत?
मावशे, अग अय मावशे, अगं काय करते तू मावशे?
दमी भरली ती.
हे मावशे, अगं हे काय करते? इतका वेळ तू घरामध्ये काय करीत होती?
रानकीचा दम लागला मला, किती लांब नेलं होत.
अगं घरामध्ये काय करीत होती या वयात?
नवऱ्याला पाजित होती. बाई सांगत त्यांनी ता बोकड्यावाने कुदत रानकीच
हे नवऱ्याला काय पाहिजेत होती?
सांगाय पाहिजे.
हा
6 महिने झाले, 6 महिने झाले माझा नवरा आजारी.
बर, हा
गाडी केली दवाखान्यात नेलं, डॉक्टरला इंजेक्शन मारलं, गोळ्या मला घेतल्या.
डॉक्टरला इंजेक्शन मारलं आणि गोळ्या तुला दिल्या.
रानकीच्या जरा दमकाडी जाय जरासा.
काय दम काढी जाय, उलट झालं.
हा
अगं म्हाताऱ्याला इंजेक्शन मारलं असेल.
ते सांगत त्यांनी ता बोकड्यावाने कुदतो तू.
हे
6 महिने झाले माझा नवरा आजारी.
बर,
गाडी केली दवाखान्यात नेलं, म्हाताऱ्याला इंजेक्शन मारलं, गोळ्या माझ्याकडे दिल्या.
हा मग असं कधी बोलणार?
डॉक्टरांना सांगितलं पार जाम झालं म्हणून, पाणी प्यायला नाही राहिले, जेवाऱ्या या वाढल्या वाढल्या ते म्हण,
हा पार जाम झालं. हा का?
इवत घालू घालूच मर सुटलंय म्हण.
आणि मग
डॉक्टरांना सांगितलं पार जाम झालं म्हण,
पार जाम झालं.
याला 3 टाइम पाण्यातून औषध द्यावं लागल.
अय पाण्यातून, मग लोक कशातून द्या त्या औषध?
काय ते सांगते ना, 3 टाइम पाण्यातून औषध द्यावं लागल.
मग सांग ना लवकर. बर,
डोक्याला लय पक्की.
लय हुशार.
जसं तुझ्या काकाला उचललं, शेततळ्यात उभं केलं
जसं उचललं शेततळ्यामध्ये उभं केलं,
आणि बाटलीचं बुचन फोडलं,
बाटलीचं बुचन खोललं,
दिली पाण्यात बाटली टाकून,
पाण्यामध्ये बाटली टाकली.
दिलं औषध घालून. तुझ्या काकाला म्हणले गे पिऊन.
काय उठाची अवलाद आहे काय?
रानकीच्या म्हणले लवकर रिपेअर झालं पाहिजे. कसं उन्हाळ्यात बैल बसून नाही ठेवणार, कसं घरचं वाऊत कुठं वाया जात आहे का?
हा,
दुपारा तिपारा येऊन कसे पाळ्या घालील, घरचं कुठं वाया जात आहे का?
असं का? ते म्हणलं तर बरोबर आहे.
धनीता दुनिया काय माणसाला नवरा पाहिजे, नवऱ्याला सुद्धा बायको पाहिजे.
नाही तर चारी गाल्या सुन्या. हा बरोबर आहे. बायको पाहिजे.
कोणासारखी? माझं
तो तो सारखी त्याचं वाटोळ करून टाकेल तो सारखी.
काय झालं?
मग
त्या काकाला म्हणले घ्या औषध पिऊन.
घ्या औषध पिऊन.
जशी तुझ्या काकांना पाण्याला बुट्टी लावली, जशी तुझ्या काकांना पाण्याला बुट्टी लावली, झालं म्हातारं एक तासात ताईट.
जशी बुट्टी लावली बर, एक तासामध्ये म्हातारं ताईट झालं.
म्हातारं हल्लं नाही बी चाललं नाही बी, म्हणले जात का काय?
आणि मग
गाय गाय म्हातारं उचललं, घरी आणलं, चूल पेटवली, चुलीत पाय घातले, शेकावलं
चुलीत लाकड घातले का पाय घातले?
शेकावलं साकावलं. डॉक्टरांना सांगितलं
हा,
पाऊस नसल्यामुळे केस हाती नाही लागणार म्हण.
काय झाल्यामुळं?
पाऊस नसल्यामुळं
हा, ही केस हाती लागणार नाही.
जाम झालं म्हातारं म्हण.
आणि मग
डॉक्टरांना सांगितलं याला केळं चारावं लागतील म्हण.
केळं चारायला लागतील.
बाई बाय माणसाची इडी बोल, नवरा आजारी पडल्यावर किती दर पकड राहते तिची.
हा
बाजारची पिशी उचलली, 100ची नोट जवळ घेतली, गेले केळावाल्याच्या गाड्यावर.
बर, केळावाल्याच्या गाड्यावर गेली. मग बर,
केळावाल्याच्या गाड्यावर गेले. केळावाल्याला म्हणले भाऊ काय डझन केळ?
हा,
त्या रानकीच्या काही गिराईक नव्हतं.
मग
त्याला म्हणले काय डझन केळ? तो म्हण 30 रुपये.
30 रुपये डझन.
मा डोकं सरकलं त्याच्यावर, त्या केळावाल्यावर.
कोणावर? हा, मग असं बोल ना.
म्हणले रानकीच्या मागच्या हप्त्यात तू एक काय केळं होते ना, आज काय केळं दिसते?
काय केळं होते आणि काय केळं दिसते म्हणजे?
रानकीच्या तुला काही जाळ्या बदलता येते का नाही?
केळावाल्याला म्हणते का मला सांग तिकडे.
सांगत येते केळावाल्याच सांगत येते, ए बाळ खावा.
मग केळावाल्याचा सांग ना. हे तिला तू केळावाल्यावानी दिसतो.
बाई 2 डझन केळं घेतले आणि 100ची नोट त्याला दिली.
हा बर.
आणि म्हाताऱ्याला केळ खाऊ घालाय करता घाई घाई 2 डझन केळं घेतले आणि तशीच आले मी.
आणि मग
बऱ्याच अंतराव आले.
बराच अंतरावरती आली.
40 रुपयाचं आलं मला ध्यान, 100ची नोट तर केळावाल्याला दिली.
बर, राहिल्यावर आहा
40 रुपये राहिले. पुन्हा गेले केळावाल्याकडे. केळावाल्याने लांबून पाहिलं, टाकली गाड्यावरून उडी.
लांबून पाहिलं कोणी केळावाल्याने.
हा, केळावाला पुढं, मी त्याच्या माग.
मग केळावाला पुढं, तू त्याच्या माग.
केळावाला पुढं, मी त्याच्या माग, पुढं त्याच्या माग.
केळावाला पुढं, केळावाला आणि तू.
भाऊ त्याच्यात या काळखोड्याच्या लय खोटाड या पुढं बसल्या या.
हा, कोण कोण ह्या
या पक्या वागणी खोटाडी येणं दिली म्हाताऱ्याजवळ कळ लावून.
कोणी या दोघी ना का?
या दोन तीन जणी होत्या पाय ती डावळ्या कारपावाली, तिच्या शेजारी एक पाय ती डंगर.
हा, ही स्वेटरवाली.
हा.
बरोबर.
बाई दिली म्हाताऱ्याजवळ कळ लावून.
लावल्यावर
म्हण तू बायको केळावाल्या माग लागली.
ओय!
बाई म्हातारा कुठं दमकाडी ते रानकीचं पक दिशी पेलं उशी पेलं.
हा.
दमकाडी ना अशी कॉकटेल झाली रानकीच्याला.
आणि मग
मी घरात येऊन बसलो दारात.
दारामध्ये आल्यावर हा.
दारात बसलो येऊन. दिवा लावून ठुला दिवस माळवेल.
बर.
आणि मी आले केळाची पिशवी घेऊन.
केळाची पिशवी घेऊन आल्यावर
घरात पाय दारात पाय, पहिला ठाक्या माया कमरात टाकला.
कमरामध्ये टाकल्यावर मग
कारण त्याला लय राग येईना, कळ लावली म्हण तू केळावाल्या माग लागली.
हा, कारण काय स्वेटरवालीचं अवसानच तसं दिसतंय.
म्हातारा कुठं दम काढीत आहे.
बरोबर आहे.
पहिला ठाक्या माझ्या कमरात टाकलाय.
कमरामध्ये टाकल्यावर
मी तर डायरेक्ट वचाकले.
डायरेक्ट एका टोल्यामध्ये.
म्हणले बाळ
म्हाताऱ्याला सांगते का मला सांगते इकडं?
तेच सांगते ना.
मग इकडं हात कर.
मारा बेना घुसले घरात.
घरामध्ये घुसले.
आता बाय माणसाची मारा, नवरा बायकोची मारामारी चाललं. बाय माणसाला दर पकड होती माई.
बरोबर आहे.
बरं मारामारी कुणी सोडी नाही. ही पाय ना पहिल्या छुटी येऊन बसली मांडी घालून तिला खाली काही जागा कळाना.
कोणती?
ही पाय माग पाहती पुढं पाहती.
हा हा बरोबर आहे. मग
मारा भेना घरात घुसले.
घरामध्ये घुसले.
दिवा टाकला इजून.
बर.
म्हाताऱ्याला कुठं बाण होत तरी तरी म्हातारं चापीत चापीत आलं.
हा, दिसनाच काही. चाफी चाफीत आलं.
आलं चापीत चापीत बसले होते मोरीत. म्हणले म्हाताऱ्याला काच कळत ये पेले. म्हणले याडा बोकाच ते अक्कल नाही त्याला.
तिकडं हात करते का माझ्याकडे करते?
सांगते तुम्ही नीचे नीचे धावत राहते, तुम्हाला ना ऐकू येत नाही काही नाही.
मग ऐकू येत इकडं माझ्याकडे हात करते, ऐकू येत नाही.
कानात मारा बेन घुसले घरात.
घरामध्ये घुसते.
तरी म्हातारा आलं चापीत चापीत.
चाफीत चाफीत आलं.
म्हातारा कुठं दम काढीत आहे.
दमच काढी ना.
टाक ठाक्या मोरीव, टाक ठाक्या मोरीव, टाक ठाक्या मोरीव.
हा, मोरी पाडली आणि उघडी झाल्यावर ग
सगळी मोरी पाडली. झाली उघडी. मग उघडी झाल्यावर लागलं दिसायला. मग मग येताना तुझ्या काकाला घेऊन आले रानकीच्याला. म्हणले निता बाळ पैसे खातो कोणावर द्या.
अय, अगं तिकडं काय इकडं हात करते? काका कुठं बसेल मला दाखव पाहिलं.
काका पाहिले नाही का?
नाही नाही नाही,
ते तिकडे डावळ्या कपड्यावाले पुढे येऊन बसेले पाय ते अंगून कोपऱ्यावर.
त्या बघ ते का ते समोर गाळ्यामध्ये उपरणे ते हे माणसे.
हा हा हा.
हे काका तू कधी केले?
ये काका ये लग्नाच्या आधीच मॅटर आहे आमचं.
हा, बरं झालं लग्नाच्या अगोदरच.
हा.
आणि मग
ते दुसरे काका या इकडे बसले पाय मफरले गळ्यात त्यांच्या.
हे कधी केले?
हे आत्ताचे आमुशाला करेले ते.
ये
हे मागच्या आमुशाला करेले.
हा,
बाई नवरे लय होते माय वर्षात किती होत्या तेच कळत नाही.
किती वात्या
पौर्णिमाला केला का आमुशाला गेला, आमुशाला केला का पौर्णिमाला गेला, तेव्हा किती नवरे तेच कळत नाही.
गेला गेला तेच तुला माहिती नाही.
आता बाई यांचाच नंबर आहे, पण ते देऊळ धरलंय त्यांनी आता.
हा का
ते काका हा
हे काका? हा,
सासूबाई पाय कशी बसली ठैरून, इड पाय शूटर घालून किती थंडी पडली तिच्यावर.
कोणती? म्हणजे ही तुझी सासू आणि त्या ह्या बाजूची कोण आहे का?
सासूबाई आहे ती पुई सासू, तोंडात पाय ते कारप गोंडळी सुटली.
ती फुई सासू.
हा,
आणि ती ह्या बाजूने लाल साडीवाली
ती मावस सासू.
ती मावा सासू.
हा, बाई लय गाबाळ मावालन,
बरं आहे बाई, लय का बाळ?
लय गाबाळ.
बरोबर आहे.
आणि हे देर बाय लांब बसले, लांब आहे बसेल,
हे देर भाई लांब बसते. बरं,
याला कारण आहे, त्यांना मुळ्या दे पुढं नाही बसती ती.
काय कारण? मुळ्या पुढं नाही बसती ते. पुढं काल बोखांडी बसवायचे का तुला?
मग काय झालं, हे नातू काही ते डीजे घेऊन दिलाय त्यांना, ते कडाला बसेल ते नातू आहे.
हा, कोणते ते तिकडे ते नातूय का?
हा,
बर,
मग ऑपरेशनच होतं नस त्या टायमाला,
ऑपरेशन होत नव्हतं, काय कारण याला?
अजिबात नाही. म्हातारं येड्यापाटपणा करायचं त्या टायमाला. पूर्वी लई भाऊ जात्यावर दळणं दळायचे, म्हातारं पिऊन यायचं रांकेच्याला.
हा,
मला पहिला रूमाला कळत नव्हतं काही, मला काही कळत नव्हतं.
आणि मग तुला काय कळत नव्हतं?
ये वरल्यांची ना दिली म्हण सांगून मला कळत नव्हतं, नवरा का आला म्हणते कळत नव्हतं.
कोणती वारल्यांची कोणती?
ती तिकडं बसेले पाय ना, ती बाई पुढं बसेले पाय, पोर मांडी खाली घालून.
हे मांडीवर पोरग म्हणा, मांडी खाली मांडीवर पोरग म्हणजे हिनं कळ लावून दिली.
हा, ते मांडीवर मांडीवर. हिनं मला सांगितलं, म्हण मावशे पहिल्या रूपानात असं असंच होतंय, राख खा जावा, माती खा जावा.
काय सांगितलं तुला? हा, परत
बाई एवढं गाबाळ झालं, एकाची 1.5 बिघा माती खायला घेतली, मला चव लागली.
दीड बिघा.
1.5 बिघा माती खायला घेतली बाई, एवढं गाबाळ झालं पण एक कमी नाही झालं.
हा,
हिच्या सांगितल्यावरून एवढी गंमत वाढली मा.
म्हणजे हिनं सांगितलं.
हा, ती लाल साडीवाली पाय.
बरोबर आहे, सांगल ना ती.
डॉक्टरला म्हणले ऑपरेशन करून टाकायचंय.
ऑपरेशन करायचं.
पंचायत समिती कटाळी, राशन कार्डावर नाव मावाना,
हा
आणि राशनची पहिली गाडी आपल्याच घरी खाली व्हायची.
बरोबर. आता एवढ्या जर म्हणल्यावर तर मग राशनची गाडी खाली होईल नाही तर काय होईल?
पुढच्या महिन्यात काळखोड याला एक गाडी पाठवायची या पाहुण्याला.
हा, कोणाला? या पाहुण्यांना. हा का? बर, कोणाला?
राशनातलं येते भाऊ, 13 रुपयानं लय वपलं माग काही काही ना,
तुला ना? बरोबर. तो कितना वपलं?
मे 12 ना वपलं.
हा, मग वपणारच आहे तू.
डॉक्टरला म्हणले ऑपरेशन करून टाका.
बर,
गेले डॉक्टर का, आपल्याला डॉक्टरचा कधी प्रसंग नाही.
हा हा.
आणि डॉक्टरकडे जायची पाळी आली, म्हणलं ऑपरेशन करून टाका.
आणि मग
ये रानकीचं सारखं मला येड्यात काढायचं, ते बाई पाहते कसं.
कोणतं ते तिकडं का?
हा
मग ते पाहणारच आहे आता.
बाई 4-2 दिवस गेले का डॉक्टर सांगायचा तपासायला ये म्हण. असं तपासता तपासता बाई 4 वर्ष झाले, नुसतं गबाळ वाढत चाललं.
2 दिवस
म्हातारं तर दम काढीत नस, म्हातारं दम काढीत नस.
म्हातारा दम काढी ना. आणि मग
डॉक्टरला म्हणले ऑपरेशन करून टाका.
हा.